ऐका ऐका, ठीक आहे, ठीक आहे ताई, तुम्ही शांततेत घ्या. आता एक काम करा. अरे काम सांगू द्या मग काम. ठीक आहे, थांबा मग तुम्ही इथे थांबा थांबा. हा, एक मिनिट. आता ताईने एकच मिनिट, एक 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 मिनिट, एक, अरे एक मिनिट ऐका ना, ऐका तर. तुम्ही सांगितलं काम, आता काम नसतो काम. अरे थांबा ताई. हे बघा, आता त्या ताईंचं म्हणणे असेल तर ताईने संयमाने घ्या. अरे थांब थांब थांब, जाऊ दे. त्यांचं मन हलकं करायचं असेल करू द्या त्यांना. आणि लक्षात घ्या, हे बघा हो, आता तुम्हाला कारण सांगतो, ऐका ना, बोला तो. आता तुमचं ऐका, आमचं ऐका. या ठिकाणी राशन, आता मी बोलतो तेव्हा शांततेने ऐका. राशन दुकान झालं, एक सोडून 8 टॉयलेट झाले, खाली ट्रान्सफॉर्मर आला, घरोघरी नळ दिले गेले. ऐका ना, ऐका तर. हा ऐकतो ना आता. अरे पण ऐका ना.
भेटलं.
अरे पण
आपण पेट पेट बिंदास पेट आम्ही.
आता तर ऐकून तर नाही घेणार तुम्ही. तुम्ही ऐकून नाही घेणार. अरे पण तुम्ही कशाला ऐकता? तुम्ही नका ऐकू ना मग.
आम्हाला आवड आहे.
अरे पण तुम्ही ऐकू नका ना मग. हा ठीक आहे, तुम्ही रहिवासी आहे, तुमचं अभिनंदन, तुमचं अभिनंदन. हे बघा, आता या ठिकाणी लोकांना रोजगार दिलाय. ताई, तुमचा संयम ठेवा, दुधात साखर. हे बघा, आम्हा लोकांना सुरक्षा पाहिजे, हे काम करा. ताई ओ, थांबा थांबा थांबा. तुम्ही आमच्या अगोदर आले असतील, काय हरकत नाही. थांबा थांबा, ओ थांबा थांबा थांबा. ठीक आहे, ऐका हो हो ताई, ताई, दोन मिनिटं ऐका, शांततेत ऐका. आता हॉस्पिटल चालू आहे, हा, आणि पाण्याची टाकी झाली, गार्डन झाले, तलावाचं सुशोभीकरण झालंय, दिघ्यामध्ये छठ पूजा झाली आहे, दिघ्यामध्ये छठ पूजा झाली आहे. हे बघा, दिघ्यामध्ये छठ पूजा झाली आहे, दिघ्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह. हा, काय झालं ताई? काय झालं? जाऊ दे, जाऊ दे बाबू, थांब, शांततेत घ्या. हे बघा, त्यांना त्यांना त्याच्यामध्ये जर आनंद आपल्या ताईंना वाटत असेल तर त्या ताईने निश्चित आनंदित राहावं. त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. हे बघा आमची, अरे ताई, पण आम्हाला आमचं काम सांगू द्या.